मुंबईमध्ये अतिक्रमण कारवाईदरम्यान नागरिकांनी दगडफेक केल्याची घटना समोर आली आहे. मुंबईतल्या पवई परिसरात ही घटना घडली आहे. अतिक्रमण कारवाई करत असताना पालिका कर्मचारी आणि पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आहे. या दगडफेकीमध्ये 5 पोलीस जखमी झाले आहे. घटनास्थळावर स्थानिकांकडून आंदोलन सुरू होते. त्याचवेळी ही घटना घडली आहे. सध्या घटनास्थळी पोलिसांचा कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.